ए राजा, डटान बोलेर छे निकल। तार जरा मुंडो संभाळन बोल। ऊ भिकारी छे नी।
नेमकिदे छा पायी दिंडी सोहळारो से भाई सगान बलान हिवडो जिवडो मेल दिया कोणी मेला गोरूर शान, कोणी मेला गोरूर शान, कोणी मेला गोरूर शान असे हसाबेती पंचेर पंचायत राजा भोजेर सभा आपण से भाई सगा आपण से कसण छो याडी आपण से वारू छो गोरुमा जन्म पोरिया तारा याडी धर्मणी भीमाना आखिर छोरा स्वाभिमानी शिक देवाळो सोबते माई रेताळी ई जीवनीर नैया पार लगायवाळ हमारा याडी मर्यामा आणि सुको मलक जन ये दुनिया मायरो सुको मलक जन वेगो तो जनो हारो करेवाळो हारो भरो करेवाळो नायकडा हाजूसंग जेनोर इतिहास सांभळताणी गुरुरमाई जन्मे छा ओरो स्वाभिमान वाटाचा असे गुरुरमाई हेन चले गे जकोण हीरा रावळ रंजा गबरू आला उदल जयमल भटमल लाखा गोर सामत दादा झलकारी आणि हा गोर शिकवाडीरो मुखिया काशीनाथ नायक रामराव बापू आणि उनूर धपेपत धप मेलताणी ही पायी दिंडी सोहळा गोरूर चेतना जगाय सारू गोरूर धाटी संस्कृती वहिवाट ठिकाण रकाडे सारू ही पायी दिंडी सोहळा काडेवाळ हमार भाईगोत समधी सगाशेण शेनुरो हिवडेर गाटे कनी ती नवळ करतो हियो ये तळणी तांडेरे माई आजेर घडीरे माई ही पायी दिंडीर जे सोहळा आहे घडी पर आहे छ आणि तम सेहन भळमळन जे आतेस्ताणी लायाचो करताणी तमारो पुनः एकणा कळजेर गाटे गंती नवण करू छु. हमारा गोर शिक गोर सेना गोर शिकवाडी कटमाळो जालना सामुती पुनश्च તમારો આભાર વ્યક્ત કરું છું. કહા તો તમ ये सद्गुरु सेवा भायारो नाम अमर रही चाया करताणी काम कर रहे छो, गुरुर धाटी संस्कृती वहिवाट टिकन रही चाया करताणी काम कर रहे छो. कहा तो हानु कच की बा एखादी समाजेर समाज जर टिकन रकाडेर छो तो समाजेर धाटी संस्कृती वहिवाट टिकन रकाडू लागत छ अनु धाटी संस्कृती वहिवाट टिकान रकाडे सारू तम महत्वर भूमिका माई काम कर रहे छो. ई खणच मोठी उपलब्धी छ. का तो सेवा भायान एकच बात क्योंकि भा सेवा भाया ई तार नामेती ई तारे सारू ये तार समाजे सारू काम करे वाले लोकुन एनुन हमेशा हमेशा सारू सदा हारो बरो रकाडेस आणि एनुर नाम अमर देश का तो तार नामे सारू ये लोग काम कर रहे छ. आणि आजेर ठिकाणे पर ये घडीर माई आपण आता जन भोग वगैरे सेवा भायार नामेती लगाडेवाळा छा. वरे सर्व आपण सेन आता ये तांडेवाळा जे सहकार्य किदेच करताय तांडेवाळावर बी आभार व्यक्त करणं अनिवार्य छ. आणि आजेर घडीरे माई ये महाराष्ट्र माईच कोनी तो ये दुनियारे माई खास करता एक वात कूचू अरुण भ्या, नंद भ्या, जगेर माई चवथ क्रांती, भारतेर माई दुसरा नंबरेर क्रांती आणि महाराष्ट्रेर माई एक नंबरेर क्रांती जर कोई किदे तो महानायक वसंतरावजी नायक छ. एक छोटेसे गवळी तांडेरे माई याडी धरमणीरे आणि, सॉरी, याडी हुनकीरे आणि फुलसिंग नायक बापूरे एनुर जलम, एनुर पेट जलम लेताणी ये दनियारे माई नाम करेवाळो गोरूरो कोई जर नायक व्हेन ग्यो हे, दनियारे माई पेली वणा आणि वरेच पगेती तमनेन हमनेन आज नायक हाय जे लोक कछ, वो नायकेर उपकार छ. मध्यंतरी काळेर माई नाईक नाईक करन केन लगे ते नाईक कतो वो थोडासे को वेगळो वाटच. आपले लोक नाईक जर केदने तो घणोच मोठो मान वाटच, काय हमने नाईक केदने करताणी. पण नाईक हाई शब्द वेगळोच छ. पण आपण खरे अरे ती नायक छा आणि नायक जन आपले लोक केलागे तो ई वसंतराव नायकेर उपकार आपले गोरमाटी छ. का तो उ जर नायक न केरावाळा तो आपले कोई नायक कोनी केरावाळा करताणी उनुर आजेर घडीर माई आजेर एकशे बारावी आपण जयंती आता साजरा कररे छा. आणि खरे अर्थेती नायकेर जीवन कतो एक घंटा भरे माई पाच मिनिटेर माई केसरीक वात छेचा सर. का तो नायकेर जीवन जसो की एखादी तांडेर माई गामेर माई पोथी पुराण ग्रंथ वगैरे लगाच, सप्ताह करच, वतरा पुरता बी सप्ताह किदे तो पाच सात दनेर माई उनुर जीवने पर आपण बोल सकानी. का तो उनुर जीवने पर एक पाच छो साल तरी कमीत कमी लागे, असो उनुर जीवन, उंचीरो जीवन छ. वो काई काई न कीदो हे उनुरे जना वो वसंतराव नायक जन ये महाराष्ट्र मुख्यमंत्री बणे, वो मुख्यमंत्री बणेर बाद उनुर कारकिर्दीरे माई अतरा मोटो काम किदे हे. ये दनियार माई जन दुष्काळ पडगो तो जन पुनारे माई पुनारे माई नायक जो कोणी सोगन खादो की ये देशेन दी सालेरे माई जर अन्न धान्य ती सुकाळ जर न किदो तो ये पुनारे माई मन भर चौकेर माई फांसी दे दो. आजेर कोई दनियावाळा राजकारणवाळा हाणे सोगन खातो दिठे छो काई? सोगन खावच पण कना खावच? आतेरी योजना, आतेरी सोय सुविधा, आतेरो मोटो सो गबाळो जर खालच अन ओन पूछेन गे तो वो टाइमेन सोगन खावच, बापू हम काई केरी खादे कोनती, सोगन खावाचा. असे हसाबेती आजेर काळेर माई सोगन खायवाळा लोक छ. पण दनियावाळेन बाटीती अन्नेती हारो भरो करीन करताणी सोगन खायवाळो दनियारे पुटे पण उजी कोई कती सोगन खादे कोनती, उ सोगन खायवाळो तमारो हमारो नायकडा हाजू संग छ. अतरा मोटो काम ये दनियार माई आताणी करन गयो. खास करताणी उनुरे काळेर माई मोटी मोटी योजना, जसो की वीज प्रकल्प छ, पाणी प्रकल्प छ. लारा लातूरेर माई, आपणे महाराष्ट्र माई एक मोठो पाणीरो दुष्काळ पडगो तो वो टाइम एकही बी नवीन धरण कोई प्राप्त उपलब्ध किदे कोणी. मुंबई ती रेल्वे ती पाणी पुराय, पण योजनार माई म्हणजे तळावर निर्मिती, पाणी निर्मिती हानू करताना कोई पाणी पाणी सगट उपलब्धीकरण दिने कोणी. पण जे टाइमेनं नायक साहेब ये दुनियार माई हेतो उनुरे टाइमेनं मोठे मोठे धरण जे उपलब्ध करण घेऊ धरणे पर आज ये महाराष्ट्र एक भारत आचो सुजलाम सुफलाम हेरोच. मोठी मोठी योजना काढेर नायक ये उनुर काळेर माई काम केलो छ. असो मोठो महान नायक आपणे गोरूर माई हेताणी चले गो. वो नायकेर आपण आज एक ठिकाणे पर आचे माल हसाबेती शेरे सहकार्यती उनुर एकशे बारावी आपण जयंती आता साजरी करताना वो आता आपण शेरवड्यांग साजरी केले छा. आणि उनुर जीवने पर एक दी वात बोले सारू मना स्टेज उपलब्ध करून दिने करता हमार तळणी तांडेर अरुण भिया.
धर्मगुरु बाबूसिंगजी महाराज, उमरी पोहरा गडेर हेन चले गे जो साधू संत आणि आज सजे साधू संतेनं सेना नम्र विनंती, नम्र वनेनं अभिवादन करतानी कालेर एक तारीख आजेर दी तारीख पण हे पंधरवाडार आपल्याला जयंती साजरी करतो आवच. वो हिशोबेती आज दुय्यम सेवा आणि दुय्यम योग करताना आज हमार हे आई भायारे पालखी दिंडी सोहळारे निमित्त ती गामे गामे ती पन्नास गामे ती एकावन्न गामे ती जे वारकरी आहे तर सेरे साक्षरमय आज आपण सेना सेरे उपस्थितीरमय ये अतेर नायक कारभारी, अतेर तरुण मंडळ, अतेर से ग्रामवासी पालखी दिंडी सोहळारो तो सत्कार सन्मान किदे, परंतु हरित क्रांतीरो प्रणेता महाराष्ट्रो जेना आपण आद्य महानायक करताणी केरे छा आपण शेताणी असे वसंतरावजी नाईक साहेब आपण जयंती आता साजरी कर छा. आणि ए लारे एक उद्देश रच हमार ये नगर निवासी वाळ हमार नारायण भियान भी परतवाडी ती थेट परतुरे ती बलाताणी आपण मार्गदर्शन करेल लगाडे. सज्जन हो, वसंतराव नाईक साहेब थोडासा को बुडका जर दिटे बहुत हेड दर्शक बेजाव ये लारे वो लारे दर्शक नाईक साहेब जर दर्शक आपण इतिहास जर दिटे आपण आज वारी कर छा, पण फुलसिंग नायक वो टेमेना वर तांडेती उमरी गडेने जातानी जेता बाहेर वारी कर, वो जेता बाहेर वारी कर वन बालबच्चा कोणी र जन एक दन हानु वारी करे ना, जन सोमवार सोमवार वारी नाव जन वो फुलसिंग नायकेर हानु जागा झाडरो सेवा चाकरी कर रे आणि जेता भाया उठले ताणी सेन आशीर्वाद दे रो, जाओ તમાર વાવડી માં જાય केनी क તમારો ઘરેરો ભલો હે જાય, તમે કેની કાંઈ હે જાય કરતા से सुख समाधान दे रो. पण एक नायक समजदार के लागो, बापू तू सेना आशीर्वाद देरो छी, पण ई फुलिया के लागो ये तांडेती आवच तो धोक दच होटो चल जावच, यार बारा वरस हेगे चौदा वरस हेगे, यार पाळणो हालरो कोणी. ए फुला वरा के लागो, अरे तू यात्रा दिने ती आईची आणि तू मन के कोणी का भा का लागो. बापू तमच कसो के लागो मागणो न करन, काई मागू कलागो તમાર કંતી, તમ તો અંતર્યામી ભગવાન જો, તમે કાઈ માગુ કલા, કાઈ કોણ માંગાળો કલા. એ તાર પાણો કોની હાલો કરન કરે તન તું आता कलागो आई भायार तू सेवा करो जी, जो तो ना दी सांड असे हे जाय की बना एसन मोर की रिये कलागो, उ कती कोणी मळ गवन कत केरी हात कोणी लाग. हाई जेता भायारो सवाल छुटो आणि जेता भायारो सवाल छुटे रे बाद फुला नायक भी काही साधा नायक कोणी र, वो भी विचारी मन क्या र, बापू सांड तो देना को कलागो मना, पण वन चारो घणो लागत कलागो, मोठे पेटे रसनी हो, पण तो चारो कतीत म्हणे जो तार दोई सांडेन कलागो सारी हाई देश कलागो वरे रोजरी है. ही जेता भयारो आशीर्वाद मळगो. वरे बाद वसंतराव नायक आणि बाबासाहेब नायक ये दी नायक वो फुलसिंग नायक दी बेटा है. पण जेता भया चलेगो समाधी हेगी, वरे बाद ये दोई नायकेर हाजू सिंग आणि राजू सिंग, हरज्या आणि रावज्या हाई नाम बामणलाल महाराज पाडो आणि बामणलाल महाराज के लागो जाओ येने नाम के लागो हाजू सिंग आणि राजू सिंग रे के लागो. वो बामणलाल महाराज वोनेर नाम दिने आणि आज वो हाजू सिंग राजू सिंग आज आपणे गोर समाजमच कोणी ये देशेरे माई वो वसंतराव नायक बाबासाहेब नायक करता आपणे तांडेर माईच कोणी तो जगेर माई झेंडा झुलाय. आपणे ना सेना जे नायक वात केला गो ये वात आपणे मान पानारी से मळी आपणे राजगादीरो काही ना आपणे ना वरो चव रच हाव चव काही रच उ जो चव कळा तणे दिने ई उमरी पोहरा वाळेरो आशीर्वाद ये फुलसिंग नायक येन लागो आणि वर हातेतीच वरोज पालेरो खुटा उ रोपियो कदाई के उ शाह भाया उ जेता भाया वो बामणालाल महाराज वो आपणे गोर समाज माई घडाय. आतरा बोलतो हो मग जास्त ना बोलतो हो. आज ये वसंतराव नाईक साहेबेर ये जयंती निमित्त ते नम्र निवेदन विनंती करू छु आणि मन जे बोले जे संधी दिने दिंडीवाळे सामती वर बदल मग यातेर वस्तीवाळेर शेर आयोजकेर हमार अरुण दाजीर शेर आभार व्यक्त करताना वेळ हेगीच शेन भूक लागरीच प्रभातीर काही निरी कोणती हीच तो आपण भोग लगावा आणि आपण से पंगत बसाडता शेन महाप्रसाद खावा.
धन्यवाद.
खूबी दुनिया आरजी करच नेम किदो तो भाया तलवारेरी गंज पडी ती बोल मरियामा माया आणि सेवा भाया यूं कर को तो युद्धे न जाया युद्धे न जाया युद्धे न जाया असे सद्गुरु सेवा भायार नामेती आणि याडी मरियामार नामेती एक पवित्र आणि मंगलमय वातावरण निर्मय ये ठकाणे पर भोग लागरोज हमार पाई दिंडी सोहळा रे मय धर्मणी रूपे मय हमारा चारी वडीती हमारा याडी भेन बेटी भेरीच हमार भाईगोत समधी सगासेण मने मने रे मय सद्गुरु सेवा भायारो आणि याडी मर्या मारो नाम चिंतन कर रेच. एक सुंदर रीती रिवाजेती धाटीरे परंपरा ती भायारो भोग लागरोज. भायाना आतरीज बात किया की भाया तारे नामे ती तार गोर तार ताणी आरेच आणि तारे नामेरो तांडो तांड भोग लगाड रेच. भाया येनु न हारो भरो रकाडेस आणि येनुर ई दिंडी सोहळा जते ताणी चांदा सूर्याच वतेस ताणी ई दिंडी सोहळा कायम टिकन रकाडेस. बापू तार नामेर तारे नामे सारूच ई सारी खटाटोप ई अट्टाहास तार गोर करते आरेच करताणी कतरा वेगे हा सात करो. अरे नारळ फोड ब्या हा बादेम पण फेर.
आओ, याडी मर्या मारी विनती करा. जय जय तू मालकाची चांदा सूर्यान समनक रे देश. हुबी ते एक धडक जावच दुनिया काळ हे जाव शिरो सम्या सकाळ करेस. काळे मातेर माळाचा पगे पगेर मै अडक जावाचा ओळी वाटेन सुदो करेस. डुंगर खोळा तार चांगले मारी खडे तारच कानी कानी बढती करेस. ढेरो पगडी तारच घरे मारी गुणी तारच शिरेम सवा शेर करेस. लोई पाणी तारच वेलवाडी तारच शेरीवेल मांडवान पुचायस. वाडी वस्तीन साई वेस जुजगाळीन साई वेस भुली चुकीन करबाळ करेस. आयोगम घळम करेस घकड झोला हजार कोस टाळेची ते काम फते करेस. जत समरावत आडळायस तारे नामेर किदे जगुणी पै दिंडी सोळार निमते ती ये तळणी तांडेर मैर भोग भंडारो तार धोळे देवळीन पुचालेसन जीत सवाई रकाडे शेडी शाबडी जीत समाळेवाळा सरळे मायावाळे तो आसरो लोड पडतो करना को तू पसारो सोतान सोतार वळख करायवाळा गुरु मजल मपोर्या तारा याडी धर्मणी भीमान आखीर छोरा सो भीमाने शिक देवाळा आंगे पाचेर वचार कराय अगल बगल धेन देराय सारी सारी मलक विचार करतो सारी मलक फरेवाळा वेळा वक्ते पर वाट होता गुरु वाट हार्द कराय करणे आणि भरोसे भरोसो जतायवाळा कोई केती कमी छे जताय जाणे साणे शिकवताय गोरून गोर करायवाळा केसुला न्या गुरुन मोरारो मो मलक सर्जित करेरो हारो भरो करेरो बिडो तो वटायो रूढी रूढी आजो सेवा भाया रूढी रूढी आजो सेवा बा. बोलो सेवालाल महाराज की जय. याडी मरिया.
व्यापारी छ. ए राजा, डटान बोलेर छेनी कलग. तार जरा मुंडो संभाळन बोल. ऊ भिकारी छेनी.